निवास जेजुरी रूमसाठी संपर्क साधावा. पुणे पंढरपूर रोड बस स्टँडजवळ आपलं भक्तनिवास आहे. कॉन्टॅक्ट नंबर बघा. पाठीमागं पार्किंग आहे, कॅमेरे आहेत पार्किंगमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला आपल्या अजिंक्यतारा भक्तनिवास श्रीक्षेत्र जेजुरी या नावाने यूट्यूब चॅनल आहे. आपल्यापासून तीनशे मीटर मंदिर आहे. काय स्टोर रूम आहे, पांघरायचे ते उशी गादी काय पाहिजे असेल ते मिळू शकते. हॉल आहे, त्या साईडला बेडवाल्या, ह्या साईडला बगर बेड गादी मिळतील, उशी मिळेल, पांघरायचे मिळेल, गरम पाणी मिळेल. संडास बाथरूम अटॅच आहे, गरम पाणी आहे. बसस्टँडच्या बाजूलाच आहे. बघा S T stand stand. Like करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनल आपल्या. जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. मुक्तेश्वर चव्हाण पाटील माझं नाव आहे. सत्तर वीस पंच्याहत्तर झिरो पाच सव्वीस हे नंबर कॉन्टॅक्ट नंबर आहे. रूम बुकिंग करता पन्नास टक्के पेमेंट आपण बुकिंग घेतो असतो, पावती पाठवतो व्हॉट्सअपला. अजिंक्यतारा भक्त निवासची रूम बुकिंग करता आधार कार्ड दोन्ही साईडकडून पाठवायचे, <clears throat> त्यानंतर आपले रूम बुकिंग करून भेटल. जय शिवराय, जय महाराष्ट्र.